पगार झालाय आता, आता सगळं व्यवस्थित नियोजन करू. अरे कॉल. हॅलो, बोल ना मित्रा.
अरे ऐक ना, अरे मला आहे ना खूप अर्जंट पैशाची गरज आहे रे.
पैसे? अरे माझ्याकडेच पैसे नाही आता. अरे खरंच नाहीये.
फक्त 10 ते 15 दिवसात पैसे देतो, मला खूप अर्जंट गरज आहे पैशाची, प्लीज तेवढी हेल्प कर ना मला.
अरे खरंच नाहीये. पण तू मला कधी देशील नक्की सांग ना. नक्की 15 दिवसात देणार ना?
मी नक्की तुला एक 10 ते 12 दिवसात लय तर लय, हां 10 ते 12 दिवसात मी तुला तुझं पेमेंट देऊन टाकेन, पण मला लय गरज आहे रे मित्रा.
नक्की? बरं ठीक आहे, देतो. किती दिवस सारखा कॉल करायचा? मला तर पैशाची गरज आहे.
सारखा फोन करतोय. नाही नाही, काय काम नाही. हा हॅलो, काय रे?
अरे दे ना पैसे, अरे मला गरज आहे पैशाची.
हा देतो ना पैसे, काय पळून चाललो काय? देतो म्हणतो ना तुला. अरे मी देतो म्हणतो ना तुला, आता देणार पण नाही, जा काय काय करायचं ते कर. सांगितलं ना तुला देतो पैसे.
तुला गरज होती तेव्हा दिले ना पैसे मी. प्लीज ना, अरे लय गरज आहे.
किती वेळा सारखा काय फोन करतो रे? सारखा सारखा फोन करतोय मला. चल ठेव फोन, चल.
अरे ऐक ना प्लीज. अरे.